माझा मित्र जाण, पाठिंबा मेंढपाळ. येशू हा माझा मित्र जाण, पाठिंबा मेंढपाळ. गुरु उपाध्याय दयावान, वराजाही ते जाण. गुरु उपाध्याय दयावान, वराजाही ते जाण. येशूचे नाम गोड फार, दीनांना लागते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय अकरावं वचन एकोणतीसमध्ये आम्ही असे वाचतो, मी जो मनाचा सौम्य व लीन आहे त्या माझे जू आपणावर घ्या व माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या जीवाला विसावा मिळेल. मी एक शिक्षक होतो जो अकरावी आणि बारावीच्या मुलांना भौतिकशास्त्र अर्थात फिजिक्स शिकवित असे आणि मी ओळखून होतो की मुले ह्या विषयाला किती घाबरत होते. मी असे समजतो की यासाठी की आम्ही शिक्षक चंचल आणि गर्विष्ठ असतो. या कारणामुळे कित्येक वेळा मुलांना आम्ही म्हणतो, एवढे पण माहीत नाही, एवढे पण समजत नाही, एवढे पण आकलन नाही. ह्या प्रकारे आम्ही त्या मुलांना जे शिकण्यात कमजोर आणि स्मरणशक्तीमध्ये दुर्बल असतात त्यांना प्रश्न विचारून पाहून त्यांना निरुत्साहित करतो. परंतु प्रभू येशू ख्रिस्त असा नाही. तो तर नम्र आहे. तो पापाच्या प्रभावाच्या कारणाने आम्हा मनुष्याची अवस्था तो जाणतो आणि तो जाणतो की आम्ही आपल्या अवस्थेला जाणत नाही. त्याने मनुष्याला त्याच्या पापाचा प्रभाव व परिणाम अर्थात नरकदंडापासून वाचविण्यासाठी वधस्तंभावर अर्पण झाला आणि मृत्यूवर विजय होऊन जिवंत झाला. आता जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो, प्रभू त्याच्या विचाराला मोकळे करतो आणि ते देवाच्या मोठ्या कृपेला, प्रेमाला व दयेला समजू शकतात. आपण पण अशा महान तारणकर्ता आणि गुरूंचे शिष्य व्हावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.